अरे एक दिवशी मुक्ताबाईला भूक लागली तर अन्न मागण्यासाठी माऊली आळंदीमध्ये आली. प्रत्येकाच्या दारावर थाप मारली, भिक्षां देई. कोणी भिक्षा वाढायला तयार नव्हतं. ज्ञानोबारायाचं तोंड बघितलं की लोक म्हणायचे, बाटलो रे आम्ही, संन्यासाची लेकरं तुम्ही, कशाला आला आळंदीला? म्हणून ज्ञानोबारायाकडे पाहून लोक वाकडं तोंड करायची. पण तरी ज्ञानोबारायाला एका माऊलीला ज्ञानोबारायाची दया आली. ओंजळभर पीठ ज्ञानोबारायाच्या झोळीमध्ये त्या माऊलीनं टाकलं. मुक्ताबाईला भूक लागली होती म्हणून ओंजळभर पीठ घेऊन माझी माऊली इंद्रायणीच्या काठानं निघाली सिद्धबेटाकडं. एक एक पाऊल टाकत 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 सिद्धबेटाकडे माऊली चालले. पण समोरून तो विसोबा खेचर आला, घोड्यावर बसून आला आणि ज्ञानोबारायाला बोलायला लागला, सांगितलं होतं ना तुला आळंदीमध्ये येऊ नको, संन्यासाची पोरं आळंदी आळंदीमध्ये बंदी आहे तुम्हाला. बाटली रे आमची इंद्रायणी, बाटली आमची आळंदी, कशाला आला?